गरवाने वागून को भल्या मानसा गरवाने वागुन को भल्या मानसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा गरवाने वागून को भल्या मानसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा शेती वाडी बैलगाडी आहे कोणाची शेतीवाडी बैलगाडी आहे कोणाची छोटा देहावर फौज यमाची छोटा देहावर फौज यमाची गरवाने वागून को भल्या मानसा गरवाने वागून को भल्या मानसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा धन दौलत तुझी तीन लाखाची जाऊ ला तुझी तीन लाखाची साडे तीन हात जागा ठेवली हक्काची साडे तीन हात जागा ठेवली हक्काची गरवाने वागू नको भल्या मानसा गरवाने वागू नको भल्या मानसा को दिवस येईल नाही भरोसा कोण दिवस येईल नाही भरोसा तुका का भले भले, भले। तु गरवान वागुन वागून पो भल्या मानसा गरवान वागुन पो भल्या मानसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा कोण दिवस येईल कसा नाही भरोसा तीर् थाला, तीर् थाला, तीर्थाला, तीर्थाला।, तीर तीर्थाला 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 ग कशी जाऊ मी तीर्थाला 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 ग कशी जाऊ मी तीर्थाला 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 ग कशी जाऊ मी तीर्थाला हो हो माझा मुलगा आहे साधा भोडा माझा मुलगा आहे साधा भोडा सुना फिरवी त्याला गरगरा फिरवी त्याला गरगरा म्हणून सोडू नाही वाटत घरा लाग कशी जाऊ मी तीर्थाला सोडू नाही वाटत घरा लाग कशी जाऊ मी तीर्थाला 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 लाग कशी जाऊ मी तीर्थाला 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 ग कशी जाऊ बाई मी तीर्थाला हो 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 माझ्या घरी भाडे करीतीन माझ्या घरी भाडे करी तीन आणि मी गेल्यावर घर करतील घाण मी गेल्यावर घर करतील घाण म्हणून नाही वाटत घरा लाग कशी जाऊ मी तीर्थाला ला नाही वाटत घरा लाग कशी जाऊ मी तीर्थाला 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 तिरखा लग कशी जाऊ मी तीर्थाला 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 तिरखा लाग कशी जाऊ मी तीर्थाला हो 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 माझ्या घरी सोन्याचे अलंकार माझ्या घरी सोन्याचे अलंकार चोराची भीती वाटते फार आजकाल चोराची भीती वाटते फार म्हणून सोड नाही वाटत घरा लाग कस जाऊ बाईने तीर्थाला सोड वाटत घरा लाग कसी जाऊ बाईने तीर्थाला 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 तीर्थालग कशी जाऊ बाई तीर्थाला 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 तीर्था लग कसी जाऊ बाईने तीर्थाला हो हो तीर्थाला जाण्यासाठी करावा लागतो चिवडा लाडू तीर्थाला जाण्यासाठी करावा लागतो चिवडा लाडू आणि सज्जावरचे डबे मी कसे खाली करू सज्जावरचे डबे मी खाली कशी करू आणि नाही वाटत गरा लाग कशी जाऊ बाई तीर्थाला तीरखाला म्हणून नाही वाटत लाग कशी जाऊ बाई तीर्थाला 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 ग कशी जाऊ बाई मी तीर्थाला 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 ग कशी जाऊ बाई मी तीर्थाला हो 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 काल स्वप्नामध्ये केले मी दान म्हणून घरीच घेते बाई विठ्ठलाच दर्शन म्हणून घरीच घेते बाई विठ्ठलाच दर्शन म्हणून सोडून नाही वाटत घराला ग कस जाऊ मी तीर्थाला सोडून नाही वाटत घराला ग कसी जाऊ मी तीर्थाला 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 लाग कसी जाऊ बाई मी तीर्थाला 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 तिरथा कशी जाऊ बाई मी तीर्थाला हो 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 म्हणे ऐशा बाया एका जनार्दणी तुका म्हणे ऐशा बाया जलमा येऊनी गेल्या वाया जलमा येऊणी गेल्या वाया म्हणून जाते ग बाई मी भजनाला कशी जाऊ तीर्थाला जाते ग बाई मी भजनाला कशी जाऊ बाई तीर्थाला म्हणून जाते गं मी भजनाला कशी जाऊ मी तीर्थाला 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 कशी जाऊ मी तीर्थाला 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 कशी जाऊ बाई मी तीर्थाला